राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 वरील लोणी गंगा सावंगी दरम्यान रस्त्याचे 40% काम अपूर्ण, रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य, धोकादायक प्रवास, तरी देखील येथे टोल वसुली सुरू आहे. हा वाहन चालक व नागरिकांवरील उघड अन्याय असून हा टोल नाका तात्काळ बंद करण्यात यावा, अशी मागणी मनसे जिल्हाध्यक्ष प्रकाश सोळंके यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. सोळंके यांनी म्हटले आहे की, मेघा इंजिनिअरिंग कंपनीने निकृष्ट काम केले असून अधिकाऱ्यांनी झोळेझाक केली. अवैध खनिज उत्खनन प्रकरणात महसूल विभागाने कोट्यावधींचा दंड ठोठावला होता, पण तोही माफ करण्यात आला. रस्त्याला भेगा, खोल खड्डे, अपूर्ण पूल यामुळे जनतेचे हाल होत आहेत. शिष्टी नदीवरील अपूर्ण पुलामुळे मागच्या आठवड्यात राष्ट्रीय महामार्ग तब्बल 24 तास बंद होता. तसेच बीड जिल्ह्यातील केज ते धारूर येथे या राष्ट्रीय महामार्गावर टोल नाका उभारला होता, परंतु जनतेने आंदोलन करून तो बंद पाडला आहे. कारण केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी यांनी सुद्धा रस्ता दर्जेदार आणि पूर्ण नसताना टोल आकारणी चुकीची असे स्पष्ट केले होते. तरी देखील शासन व विभागीय अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष सुरू असल्याचा आरोप मनसेने केला आहे. मनसेने इशारा दिला आहे की लोणी ते गंगा सावंगी टोल नाका तात्काळ बंद झाला नाही तर पक्ष कार्यकर्ते स्वतः आंदोलन करून टोल बंद करतील. दोषींवर कठोर कारवाई व दंड आकारावा अशी ही मागणी निवेदनात करण्यात आली आहे.